रावेर तालुक्यातील बोहार्डे या गावात भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर कुंदन फेगडे यांनी नागरिकांची बैठक घेतली आणि राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या माझ्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना माहिती देत त्यांच्या आरोग्याविषयी समस्या जाणून घेतल्या व आपलं आरोग्य सुदृढ कसं ठेवलं पाहिजे याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 7 August रोजी दुपारी 3 वाजता संपन्न झाला. बोहार्डे तालुका रावेर या गावात भाजपा वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर कुंदन फेगडे यांनी नागरिकांशी संवाद साधण्याकरिता विशेष बैठक बोलावली होती. भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गावातील महिला आणि नागरिक या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये त्यांनी महिलांच्या आरोग्याविषयी समस्या जाणून घेतल्या आणि आपलं आरोग्य सुदृढ आपण कसे ठेवू शकतो याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणाऱ्या अडीअडचणी व त्या संदर्भातील राज्य सरकारने उचललेले पाऊल याची माहिती त्यांनी दिली व बैठकीत महिलांना मार्गदर्शन केले.
तेव्हा त्या जास्तच त्रास वाढला तर तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये जातात. पण साधे साधे आजार असतात, जसे रक्त कमी असणं. आता रक्त कमी असणे याच्यासाठी जो आहार लागतो, काही औषधं लागतात रक्त वाढण्याचे, ते आपण ह्या 1500 रुपये महिन्यामधून आरामात घेऊ शकतो आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. आणि ते आपलं आरोग्य चांगलं असलं तर कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील. कारण महिलांच्या मधूनच मुलं जन्माला येतात आणि यामुळे महिलांचं आरोग्य चांगलं तर मुलांचं आरोग्य चांगलं, मुलांचं आरोग्य चांगलं तर आपल्या देशाचं आरोग्य चांगलं. म्हणून देशाचं आरोग्य सुधारण्यासाठी आता या ठिकाणी एवढे सर्व महिला आहे, आपण सगळ्यांचे फॉर्म भरले गेले का? किती लोकांचे भरले नाही गेलेले? फॉर्म दिला आहे ना, तर आपले तुमचे जर भरले गेलेले असतील तर तुम्ही दुसऱ्याला हा फॉर्म द्या, ज्यांचा भरला नाही गेला त्यांच्याही भरून घ्या.
मोठ्या उत्साहात ही बैठक संपन्न झाली.